आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन नवा विचार. शहादा पालिकेच्या विशेष सर्वसाधारण सभेत पालिकेच्या उपनगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या माधवीताई मकरंद पाटील यांची तर स्वीकृत सदस्यपदी कल्पेश पाटील व यशवंत पाटील तसेच जनता विकास आघाडीचे जितेंद्र जमदाडे यांची बिनविरोध निवड पार पडली. येथील पालिकेच्या कैलासवासी का स पाटील सभागृहात लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा संपन्न झाली. या सभेत उपनगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षातर्फे माधवी पाटील यांचा एकमेव अर्ज आल्यानं तसेच तिनं स्वीकृत सदस्यपदासाठी भाजपचे दोन तसेच जनता विकास आघाडीचे एक अर्ज प्राप्त झाल्यानं मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी सर्व निवडणुका बिनविरोध पार पडल्याचं जाहीर केले. दरम्यान आज उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांची निवड होणार असल्यानं शहरातील राजकीय वातावरण कमालीचे तापले होते. शहादा तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयापासून भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांसह आमदार राजेश पाडवी, भाजपाचे ज्येष्ठ नेते दीपक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्राचार्य मकरंद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, डॉक्टर कांतीलाल टाटिया यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी डोक्यावर भगवे फेटे परिधान करत खरेदी विक्री संघापासून ते पालिका इमारतीपर्यंत विशाल मिरवणूक काढून पालिका कार्यालय गाठले. शहरात भगवामय मिरवणूक काढत मोठा जल्लोष केला. पालिकेत प्रवेश करण्याआधी पालिकेच्या द्वाराजवळ भारतमाता गोमाता पूजन हर्षल महाराज यांच्या साक्षीनं करण्यात आले. कार्यकर्त्यांनी यावेळी विविध जयघोषांना पालिका इमारतीत प्रवेश केला. पदभार स्वीकारल्यानंतर नवनिर्वाचित उपनगराध्यक्षांनी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन केले. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान आणि रॅली दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार आणि पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान दिनांक बारा रोजी उपनगराध्यक्षांच्या बैठक व संपर्कासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दालनाची मागणी केली होती. मात्र यावर मोठा वादविवाद होऊन पालिकेतील जन्ममृत्यू विभागातील प्रशासकीय कार्यालयातील कागदपत्र गहाळ झाल्याचा आरोप करण्यात आला होता. यावर दोन्ही गटातील नगरसेवकांमध्ये शाब्दिक चकचक उडाली होती. या प्रकारामुळे पालिकेत येत्या दोन काळात दोन्हीही गटांनी सामंजस्याची भूमिका घेतली नाही तर मोठा वादंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अशी माझी विनंती आहे. मग तो व्यक्ती कुठल्याही पदावर असो. माझा प्रश्न आहे की काल जे रूमला लॉक लावलं त्यासाठी ठराव पास झाला होता की काय? हा प्रश्न सगळ्यांनी लक्षात ठेवावा की कुलूप लावण्यासाठी सुद्धा ठराव पास व्हायला पाहिजे. म्हणून मी सांगते की व्यक्ती कुठल्याही पदावर असू द्या, कायदा हा सगळ्यांसाठी समान असायला पाहिजे. शेवटी असंच म्हणेन की शहादा शहरानं आमच्या सगळ्यांवर जो विश्वास दाखवलाय, मी व माझी टीम सगळेजण आम्ही हे पार पाडण्यासाठी उत्सुक आहोत आणि नक्कीच त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.